भ्रष्टाचाराला चाप लावण्यासाठीच ईडीसारख्या तपास यंत्रणा कार्यरत. झारखंडमधल्या छाप्यात नोटांचे ढीग सापडल्याच्या पार्श्वभूमीवर भाजपा नेते नरेंद्र मोदी यांचा विरोधकांवर हल्लाबोल. भाजपला आदिवासींविषयी काहीही प्रेम नाही, त्यांना फक्त आदिवासींच्या जमिनी हव्या आहेत. मध्य प्रदेशातल्या प्रचारसभेत राहुल गांधी यांचा आरोप. 12 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या 94 जागांसाठी उद्या तिसऱ्या टप्प्याचं मतदान. बारामतीसह महाराष्ट्रातल्या 11 जागांचा समावेश. लोकसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेस कार्यकर्त्यांना राहुल गांधी यांचं पत्र. लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी लढा देण्याचं केलं आवाहन. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी धर्मशाला इथं केंद्रीय विश्वविद्यालयाच्या 7व्या दीक्षांत समारंभाला केलं संबोधित. दिल्ली मद्य धोरण घोटाळा प्रकरणी BRS नेत्या के कविता यांचा जामीन अर्ज राऊज अव्हेन्यू न्यायालयानं फेटाळला. प्रतिबंधित खलिस्तानी संघटनेकडून निधी घेतल्याच्या आरोपाप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची ANI मार्फत चौकशी करण्याची दिल्लीच्या नायब राज्यपालांची शिफारस. IPL cricket स्पर्धेत आज मुंबई इंडियन्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांची वानखेडे मैदानावर लढत. आणि राज्यात अनेक ठिकाणी उन्हाची काहिली, तापमानाचा पारा चढल्यानं जनजीवन विस्कळीत.